जय जवान जय किसान. दादा, मी Yuvraj Dongre, मला ओळखलं असेल तुम्ही. आणि माझ्या शेतामध्ये एक मध्य प्रदेशमधून मजूर आलेला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा आहे आणि त्या मुलाचं शिक्षण असं झालं आहे की तुम्ही विचारही करत बसाल. त्या मुलगानं डी एड केलं, बी एड केलं, मास्टर ऑफ केला आणि म्हणतो की आता मला पी एच डी करायची आहे. आता हा पोरगा पी एच डी करा करायची आहे, तर तो पोरगा दाखवत नाही सध्या मी तुम्हाला. पण तुम्ही म्हणाल भाऊ तुमच्या वावरात कसा आला, तर विचार करायची गोष्ट आहे ना. पोरगाच सोंगून राहिला चना, हा दिसून राहिला ना तुम्हाला. आता विचार करायची गोष्ट आहे की साला एवढा मोठा शिकलेला पोरगा हरभरा सोंगाले कसा येईल? काही परिस्थिती असेल, काही मजबुरी असेल, आपण त्याच्याच तोंडून विचारून घेऊया. ठीक आहे. कसा आता तो हरभरा सोंगून राहिला तर त्याच्यात तो थोडासा बिझी आहे, त्याची पात मागं राहिली नाही पाहिजे ना, कारण की लोक मजून मजून फुकटचे पैसे देत नाही आणि मी काही त्याला फुकटचे पैसे द्यायला थोडी आहे, कारण माझं काम झालं तेव्हाच पैसे देईन ना मी. हे तर राष्ट्रीय गोष्ट आहे ना. त्या कारणामुळं आता आपण त्याची मुलाखत घेऊया, काय म्हणतो ते, कसा आला इथे, शिक्षण किती झालं, काय झालं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाऊ त्याच्या इकडे. दादा आलो आहे दादाला भेटायला. आ, विचार करायची गोष्ट आहे, आपले साहेब डी एड आणि बी एड झालेला आहे, मस्त मास्टर ऑफ केलेला आहे त्यांनी, पण तरी हा मुलगा शेती करत आहे. शेती म्हणजे शेतात काम करत आहे. राहतो कुठं? मध्य प्रदेशमध्ये छोट्याशा गावामध्ये राहतो दादा. शेतकऱ्याचा मुलगा आहे, आई वडील आहे की मला ठाऊक नाही. दादा आपण त्यांनाच तोंडून विचारून घेऊ का इथं का पोचले आणि का सोयाबीन म्हणजे चना का सोंगून राहिले, हे शेतात का आले, कारण काय आहे? कारण की एवढा हुशार मुलगा डी एड बी एड करून आणि पी एच डी करायचा विचार चालू आहे, तरी पण ते शेती कामाला येऊन राहिला म्हणजे त्यांना लाज शरम नाही. म्हणजे म्हणते नाही का दादा, शिनालीची चोरीची भीती असतात दादा, पण मेहनतीची नसतात. परा हा मुलगा पंचवीस वर्षाचं वय आहे दादाचं आणि दादा शेतीत काम करून राहिला आणि हजेरीनं काम करतो, असा नाही हजेरीने काम करतो आणि मध्य प्रदेशहून महाराष्ट्रात येऊन काम करत आहे ते आणि शिकलेले आहे. म्हणतात ना लोक, आजकालचे लोक म्हणतात की जंगलात राहणारे लोक शिकत नाही. जंगलात राहतात ते, जंगलात राहून पी एच डी करून राहिले, मास्टर ऑफ झाला आहे त्यांचं, डी एड बी एड झालेलं आहे, तरीही ते बेरोजगार आहे. का आपला तरुण वर्ग का असा आहे, त्याला कोण कारणीभूत आहे मला सांगा तुम्ही. आणि त्यांच्यावर त्यांच्यापासूनच विचारून घेऊया का इथं आले आणि का हार्डवर्क काम करून राहिले आणि त्यांना सविस्तर विचारूया. ठीक आहे, चला मग. हा दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा आपल्या मित्रांना.
माझं नाव रतीश सेलूकर आहे. मी एम पीतला राहणार आहे.
हां हां
हम्म, काम करासाठी आलेलो आहे मी इकडे.
दादा, तुमचं शिक्षण क- किती झालं हो?
शिक्षण शिक्षण होऊन राहिलं आहे. बी एडची तयारी आहे आता.
हां हां
फर्स्ट सेम झालेला आहे.
हां हां
एक्झाम पण देऊन आलेला आहे.
हां हां
एक्झाम देऊन आला, त्याच्यानंतर मी इकडे आलो आहे.
मग तुम्ही नोकरीची तयारी करू नोकरीची तयारी करून राहिले असाल तुम्ही नोकरीसाठी लागण्यासाठी.
हा हा हा.
म्हणजे अ, तुम्हाला काय व्हा, तुमचं स्वप्न काय आहे हो?
माझं स्वप्न एकच आहे की मी शिक्षक बनू.
शिक्षक बनले पाहिजे.
हा.
पण तुम्ही तर अ, शेतात येऊन राहिले काम करायला, कशी शिक्षक बनणार?
आत आता काय करू, आता पैशांची गरज आहे तर करणारच लागेल.
तुमच्या घरी कोण कोण राहते दादा तसं?
माझ्या घरी आई आहे, बाबा नाही आहे.
हां. बाबा वडील वडील वारले आणि भाऊ बंद आहे का तुम्हाला?
हा.
आई बहीण बहीण आहे?
भाऊ आहे, एक वहिनी आहे, मोठा आहे मायाहून, पण ते अलग झालेले आहे.
हां हां. अच्छा अच्छा, म्हणजे कुटुंब तुम्ही सांभाळता, आई आई तुमच्याजवळ आहे.
हा हा हा.
अच्छा अच्छा अच्छा. दादा, मग आता बघा कसं आहे, तुम्ही ह्या शेतामध्ये आले आहे, हरभरा सोंगून राहिले आणि तुमचं शिक्षणाकडे पण दुर्लक्ष, तरी तु- आता कसं आहे, गरिबीच्या परिस्थितीमुळे तुम्ही काम करून राहिले दादा.
हा.
आणि तुम्ही, माझं हे असं मत आहे की तुम्ही हे काम करावं नाही, कारण की कसं तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्यावं, पण तरी तुम्ही करू, तुम्हाला पर्याय नाही आहे दादा, करावंच लागते.
हम्म.
आणि तुम्ही महाराष्ट्रातून काम करून राहिले, मग तुमच्या शिक्षणावर काही फरक पडणार नाही का?
नाही, तसं काही नाही आहे. जसं वेळ भेटला तर कामही करतो आणि शिक्षण बी करतो.
हो काय?
अभ्यास पण करतो.
हां.
गेल्यानंतर कामच्या सोबतच अभ्यास करतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
स्वप्न शिक्षक व्हायचं आहे.
हा.
चांगलं आहे दादा. आणि तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे म्हणते, नवीन ओपन केलं असेल तर नाव यूट्यूब चॅनलचं काय तुमच्या?
आहे ना. हा. रतीश हार्डवर्कर है.
रतीश हाटवडकर.
हम्म.
ठीक आहे, ठीक. जय जवान जय किसान. दादा, आपण आपले दादा संघ आपण भेटलेलो आहे, तरच त्यांचं चॅनल यूट्यूबचं, त्यांच्या चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. रतीश हार्डवर्कर मी चॅनलचं नाव लिहि दिलेलं आहे स्क्रीनवर, आपण बघू शकता. तर जा दादा, चॅनलवर सर्च करा आणि त्या दादाला सपोर्ट करा दादा, कारण की त्यांचं स्वप्न शिक्षक बनायचं आहे आणि शिक्षक तुम्हीच बनू शकता दादा, कारण की तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा आहे दादा. कारण की तुम्ही सपोर्ट कराल तर हाच माझा मित्र शिक्षक बनू शकेल दादा. कारण की शिक्षक म्हणजे काय असतो दादा, गुरु असतो, मुलांना शिकवतो आणि आणि आजचे उद्याचे जे फ्युचर बनणारे जे असतात ते म्हणजे गुरु असतात आणि त्यांना गुरु बनायचं, शिक्षक बनायचं, मुलांना शिकवायचं दादा. आणि हा शिक्षक शेतीतून काम करत आहे. लाज वाटायला पाहिजे आपल्याला, लाज वाटायला पाहिजे. का लाज वाटायला नाही पाहिजे? कारण की एक व्यक्ती स्वप्न असं आहे शिक्षक शिक्षकाचं, शिक्षकाच्या डिग्र्या घेऊन बसला आहे तरी शेतीत काम करून राहिला. का पैसा कमी पडून राहिला, आईवडील गरीब आहेत ह्या कारणामुळं. नाहीतर आईवडील गरीब नसले असते तर मुलगा हा इथं दिसला नसता तुम्हाला. म्हणून म्हणतो दादा, त्याला सपोर्ट करा. त्यांच्या चॅनलचं नाव मी दिलेलं आहे, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आवडला तर नक्की लोकांपर्यंत शेअर करा. जय जवान जय किसान दादा. त्यांना सांगून द्या चॅनल सबस्क्राईब करायला.
चैनल सब्सक्राइब कर दीजिए. मैं एम पी से हूँ.
लाईक लाईक कीजिए.
लाइक करो, सब्सक्राइब करो.
जय
जय किसान, जय जवान, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.